घसा दुखणे. घसा हा आपल्या अन्नमार्गातील तसेच श्वसनमार्गातील एक महत्त्वाचा अवयव आहेच, पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण ज्यामुळे आवाज काढू शकतो ते स्वरयंत्र या घशातच असते. त्यामुळे घशाची काळजी घेणे जसे गरजेचे असते तसेच घशाच्या किरकोळ तक्रारीवरही उपचार त्वरित करणे आवश्यक असते. खोकला, सर्दी झाली असल्यास आपला आवाज बदलतो, अनेक वेळा घसता घसा बसतो आणि बोलणे अवघड होते. याचा अनुभव आपण कधी ना कधी घेतलेला असतोच. त्यामुळे या महत्त्वाच्या अवयवासाठी घरच्या घरी कोणते उपचार करता येतील ते खाली दिलेले आहे. घसा दुखणे. दूध, हळद व साखर यांचे गरम गरम मिश्रण पिण्याने घसादुखी कमी होते. लवंग चघळण्यानेही घसादुखी कमी होते. घसा खवखवणे. बरेच वेळा खवखवण्याचा त्रास आपल्याला होतो. अशावेळी घसा खवखवत असल्यास खडीसाखर आणि चिमूटभर कात विडे करताना घालतात तो जिभेवर घेऊन चघळावा, त्याने खूपच आराम पडतो. खोकल्याची ढास येत असल्यास अख्खा सालासकट वेलदोडा गालात धरावा अथवा कात व साखर मिश्रण चघळावे. कफ झाला असल्यास विड्याच्या पाने ठेचून रस काढावा व मधाबरोबर चाटावा. छाती पाठ शेकण्यानेही कफ सुटून येतो. तोंड येणे, तोंडात पुरळ. तोंड येणे म्हणजे जीभ हुळहुळी होणे. तोंड येण्यामुळे जिभेवर फोड येतात, तसेच तिखट अजिबात लागू देत नाही. जीभ लाल भडक होते. अशा वेळी दोन दिवस आहारात फक्त द्रव्य पदार्थ घ्यावेत. फळाचे रस, दूध, ताक, सरबत यासारखे पदार्थ घ्यावेत. तोंड येण्यामागे बिघडलेले पचन हे मुख्य कारण असते आणि पोटाला दोन दिवस आराम दिला की पोट मूळ पदावर येते आणि जिभेला आलेली लाल पुरळ कमी होण्यास मदत मिळते. घशात जळजळ, घसा बसणे. वेलदोडा दाणे व साखर एकत्र चघळावे. बसलेल्या घशामुळे कोमट केलेल्या मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करण्याने घसा दुखणे, बसणे याला उतार पडतो. वरील माहिती आपणाला आपण पूर्ण वाचल्याबद्दल धन्यवाद. ह्या माहितीचा फायदा आपल्याबरोबर इतरांनाही होणे गरजेचे आहे. त्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये असणाऱ्या सर्व ग्रुपवर ही माहिती पाठवा. ह्या व अशाच निःशुल्क माहितीसाठी SVeera creatorला सबस्क्राईब करा. धन्यवाद फ्रेंड.